नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. विधानसभेत एका नवीन विधेयकाद्वारे ज्येष्ठ नागरिकांना अनेक नव्या सोयीसुविधा आणि मोठ्या आर्थिक मदतीचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. 15 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या या विधेयकामुळे राज्यातील लाखो ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हे विधेयक महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 या नावाने ओळखले जाईल. आमदार डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांनी हे विधेयक सभागृहात मांडले आहे. या विधेयकानुसार राज्यात राहणाऱ्या 65 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या कोणत्याही व्यक्तीला ज्येष्ठ नागरिक मानले जाईल. या विधेयकात ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक मोठ्या घोषणा प्रस्तावित आहेत. मासिक आर्थिक सहाय्य. पात्र ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7000 इतके मासिक मानधन देण्यात येईल. मोफत आरोग्य सेवा. आजारी पडल्यास ज्येष्ठ नागरिकांना शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयांमध्ये रुपये 5 लाखापर्यंतचे उपचार पूर्णपणे मोफत मिळतील. महाराष्ट्र दर्शनासाठी अनुदान. ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रे किंवा पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी दरवर्षी 15,000 रुपयांचे विशेष अनुदान दिले जाईल. निराधार ज्येष्ठांना आधार. ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारसा नाही किंवा ज्यांचे वारस त्यांना सांभाळ करत नाही, अशा निराधार ज्येष्ठांच्या राहण्याची आणि जेवणाची सर्व व्यवस्था शासन करेल. तक्रार निवारणासाठी हेल्पलाईन. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या आणि तक्रारींचे तातडीने निवारण करण्यासाठी एक विशेष टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक देखील सुरू केला जाईल. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यापैकी अनेकांना आर्थिक अडचणी, एकाकीपणा आणि आरोग्याच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागते. केंद्र आणि राज्याच्या सध्याच्या योजना या गरजा पूर्ण करण्यासाठी अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना अधिक चांगल्या सोयीसुविधा आणि कायदेशीर संरक्षण देण्यासाठी हा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मांडण्यात आला आहे. सध्या हे विधेयक प्रस्तावित असून ते विधानसभेत मांडण्यात आले आहे. याला अजून सभागृहाची मंजुरी मिळायची आहे. सभागृहाची मंजुरी मिळाल्यानंतर आणि संबंधित शासकीय निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतरच या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होईल. या योजनांसाठी लागणारा निधी राज्याच्या एकत्रित निधीतून उपलब्ध केला जाणार आहे. हे विधेयक मंजूर झाल्यास राज्यातील लाखो ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवणारा हा एक ऐतिहासिक निर्णय ठरेल. या घोषणेमुळे ज्येष्ठांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट्स देत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.